नमस्कार मी आरती महाराष्ट्र मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी का जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील मधल्या ठळक घडामोडी सर्वपक्षीय हक्क संरक्षण संघर्ष समिती यांची डोंबिवलीत आज जाहीर सभा झाली या सभेला आगरी समाजाचे सर्व नेते सर्व पक्षी हक्क संरक्षण संघर्ष समितीचे अध्यक्ष आदिवटी खाडा सुरेश उर्फ बाळा मात्र यांनी सांगितले तर ही मागणी खूप पूर्वीपासूनच आहे समाज जर एक तर आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहून असे मत राजू पाटील नेते यांनी व्यक्त केले या जाहीर सभेत सर्व पक्षीय नेते उपस्थित होते बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख दीपेश मात्रे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष संतोष केणे त्यानंतर शिवसेनेचे माजी नगरसेवक रमेश म्हात्रे एक मोठ्या प्रमाणात वारकरी संप्रदायाचे नेते आणि आगरी समाजाचे नेते या सभेत उपस्थित होते सत्तावीस गाव संघर्ष समितीची एकच मागणी आहे की सत्तावीस गावाची स्वतंत्र नगरपालिका व्हावी याकरता लढा देण्यात येईल प्रसंगी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्या समोर हे निवेदन देण्यात येणार आहे भविष्यात आगरी समाजाचा एक मोठा मोर्चाही मंत्रालयावर काढण्यात येईल असं मत अध्यक्षांनी व्यक्त केले सत्तावीस गावातील नऊ गावे महानगरपालिकेत आहे तर अठरा गावांचा निर्णय सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे सत्तावीस गावच्या लोकांना न्याय मिळावा असे मत माजी आमदार राजू पाटील मनसे नेते यांनी व्यक्त केले आहे स्वागत करायचं आहे मी माझी सभापतीचे अध्यक्ष आपले लाडके खासदार बळ्यामा आणि त्याचबरोबर आमचे माझे आमदार राजेशिकाने अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे तुमचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला तर वाटतं एवढी लोक करू एकत्र राहिली ना कोणाची ताप नाही राहिले आमच्या महानगरपालिके आणि तुमच्या अपेक्षा त्याचं युपीआर त्याचे नकाशे तुम्हाला काही मदत लागली तर मी कधी येईल आणि तुम्हाला मदतीसाठी पुढे राहील आम्ही कधी घेत नाही आम्ही कोणाला क्रेडिट देतो आम्ही सर्व मिळून काम करतो परंतु ज्यांनी केले क्रेडिट दिलीच पाहिजे म्हणून आजच्या या कार्यक्रमाचं प्रास्ताविक ठेवले मुख्यमंत्री होते आज त्याने पाहिजे नाही तर आम्हाला बघायचं आहे मग आणि मग मी फार काही बोलणार नाही खर तो माझी मानसिकता नव्हती मी या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगितलं आमचा स्थानिक भूमिपुत्र बर्फा बरफात होई असा जिजाकर वर्ण म्हणजे आमचा स्थानिक भूमिपुत्र नेसताना होत आणि म्हणून म्हणूनच आम्हाला तयारी लोकरी महापालिकेत राहायचं मामा आणि म्हणून या उलट कल्याण आणि डोंबिवली या शहरामध्ये ज्या गगनचुंबी इमारती आज उभ्या आहेत मामा त्या इमारतींना जो महापालिका कार्यकर्ते स्थापना झाली तब्बल बेचाळीस वर्ष होऊन गेली या बेचाळीस वर्षामध्ये कल्याण डोंबिवली महापालिकेने या सत्तावीस गावामध्ये ज्या नागरी सुविधा करायला हव्या होत्या सतत योगेश पात्रे सांगली व्यासपीठावर विजय भाले आणि विलास दोघे मिळून करतील चौधरी साहेब यांना मी विनंती करतो की संघर्ष त्यांनी त्यांनी एवढा संघर्ष केलेला आहे या संघर्ष समितीसाठी की माझ्याकडे शब्द नाही संघर्ष समितीची खर तर जो नगर, नगर हा विषय होता सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका बनवण्याचा किंवा स्थापनेचा तो विषय आता मार्गे पण लागलेला आहे आमची मूळ मागणी असताना सत्तावीस गावांची वेगळी नगरपालिका बनवा सरकारने कुठेतरी मीच आमदार असताना लक्षवेधी मांडलेली होती पाठपुरावा केला होता आणि अठरा गाव बाहेर करते नवगाव तशीच बिदत केडीएमशी ठेवली आणि तो प्रकार गेला सुप्रीम कोर्टात परंतु त्यानंतर जे आमची संघर्ष समिती पूर्वीचे पदाधिकारी काही होते हे काही पक्षाच्या नेत्यांच्या मागे धरण गेले आणि ती मागणी आमची थंड राहिली संघर्ष सत्तावीस गावाची वेगळी नगरपालिका करण्याची मोड मागणी किंवा बोल विषय न धरता हे बनतेच विषय मग तो टॅक्स असेल किंवा इथल्या शाळा पालिकेत घ्या किंवा आरोग्य केंद्र पालिकेत घ्या याच्या मागे लागले त्याचा फटका आम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निकालाला लागू शकत होता अशा वेळेस आमच्या काही होतर मुलांनी इथे एकत्र येऊन एक नवीन नव्याने तिची पुनर्बांधणी केली आणि ती मागणी पुढे घेऊन जाण्यासाठी त्या प्रयत्न केला होता आगरी समाजाचे तरुण आज पुढे यावा याकरता विशेष प्रयत्न केले जातात कारण की त्याला व्यासपीठ नसताना नंतर कुठेतरी झकडला जातो कोणाची पाठी आपण आपली मान्य नाही असं नाही आहे आगरी समाजाला व्यासपीठ आहे व्यासपीठ नाही असं कोण बोलतोय परंतु कुठेतरी समाजाला किंवा त्या तरुणांना त्यांचे काही दुसरे काम चालू असतील इथे प्लॅनिंग अथोरिटी असल्यामुळे स्वतःच्या जागेत असलेलं तर आम्ही आनंदीकृत ठरवून अशा लोकांना वेटीस धरून सोबत मागे मागे फिरायला फिरायला लावणारी नीती आमच्याकडे तर त्यांना कुठेतरी मला सांगणं होतं आणि त्या अनुषंगाने केलं ते वक्तव्य होतं की तुम्ही कोणाच्या मागे भरकटत जाऊ नका समाज मानून एक राहा हा विषय फक्त सत्तावीस गावांचा नाहीये आज परिसरात पण दूरचाचणी असतील किंवा आरक्षण असतील किंवा कचरा वगैरे असे प्रकल्प येत असतील अशा वेळेस पण समाजाने एकत्र राहायला पाहिजे आणि त्या तालुक्याने समाज आणि गाववाले आले उल्लेख करताना ते समाजाचे माझं त्यांनाही आवाहन आहे की तुम्ही समाज म्हणून समाजाचे एक आमदार म्हणून निवडून आलेले भले एका पक्षात आले असाल परंतु जेव्हा जेव्हा समाजाचा विषय येईल तेव्हा तुम्ही पक्ष बाजूला ठेवून इथे या आम्हाला तुमच्याकडनंही अपेक्षा आहे हा ते आहेच ना, ना म्हणून तर मला काही लोकांनी विरोध केला इथे काही लोकांना काही बिल्डर लोकांच्या इतर काही गोष्टींसाठी इथले ठेके घेण्यासाठी जो घोळ करण्यासाठी खात्यातला भावला पाहिजे जे पाच वर्ष मी ऐकत नव्हतो विरोधाला विरोध न करता यांच्या यांचं जे करप्शन चालू होतं त्याला विरोध करत होतो तर अशा काही गोष्टींना आळा बसण्यासाठी माझ्या मागे लागून किंवा त्यांचा एक हस्तक निवडून आणून त्यांचे दाखवलेले तर माझं म्हणणं की आता निवडून आलात ना आता झालं आता तुम्ही आमदार झाला आता तरी समाजा पुढे आपला उदयला देणार नाही निश्चितच इथे जर मागच्या वेळेस पण आम्ही सर्वपक्षीय सदस्य समितीने जेव्हा आवाहन केलं की इथे आपले, आपले समितीचे उमेदवार उभे उम करू त्यावेळेस मी पक्षाचा उमेदवार दिला नव्हता इथे नंतर ते भाजपच्या चिन्हावर लढले असतील तरी पण आ, ए, एक ते एक संघर्ष समितीचे उमेदवार म्हणून आम्ही पुढे घेऊन गेलेलो त्यावेळेस अशी काही परिस्थिती आली आणि एक वेगळं गट बनून किंवा हे इथे उतरत असेल संघर्ष समिती निवडणुका लागल्यास तर त्याच्यात मी दोन गोष्टी बोलले बहिष्कार टाकणार असाल तरी आम्ही बहिष्कार टाकू तुमच्या सोबत आहे पक्ष म्हणून आणि तुम्हाला उमेदवार नसतील द्यायचे तर आम्ही पक्ष म्हणून उमेदवारी नाही देणार हे एका जबाबदारी तुम्ही बोललो या ठिकाणी आपण पाहिलं असेल गेली बेचाळीस वर्ष ही संघर्ष समिती जो हा लढा देत आहे हा लढा काही नुसताच दिला जात नाही आपण पाहिलं असेल या गावांवर जोही अन्याय झाला आहे या अन्यायाला अन्या वाचा फोडण्यासाठीच सगळे लोकही लढा देत आणि आज ही केस सुप्रीम कोर्टात देखील आहे आणि मी जसं तुम्हाला सांगितलं की मागे देखील मुख्यमंत्री महोदयांनी तत्कालीन हे फडणवीस साहेब होते त्यांनी त्यांना शब्द दिला होता आणि आता देखील पुन्हा आम्ही संघर्ष समितीची एक मिटिंग मुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब यांच्याकडे घेतलेली आहे आणि पॉझिटिव्हली त्यांच्याशी चर्चा झालेली आहे पुन्हा एकदा आज या सभेनंतर आम्ही त्यांना भेटणार सुनावणी आहे एक तर पहिले शासनाला आम्ही विनंती करू निवडणूक आयोगाला विनंती करू जोपर्यंत ही सुनावणी आहे आपण पाहिलं असेल आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्टाची सुनावणी तीन वर्षे थांबली त्याच्यामुळे तीन वर्षे निवडणुका लांबल्या सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर निवडणुका लागल्या तर हे प्रकरण देखील सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे तर मग थांबवा ना नाही आता इथं अदृश्य शक्ती राहिलीच नाही आम्ही सगळे समोर आहोत आणि हे लक्षात ठेवा ही सगळी जरी आम्ही बोलत असलो तरी आमच्या समाजाचं नाही हे सगळ्या समाजाचा विषय आहे सत्तावीस गावामध्ये आज सगळे समाज राहतात सगळे जातीपातीचे लोक राहतात आणि ते सगळ्यांचे विषय आज भयंकर टॅक्स आकारला गेला आज तुम्ही पाहिलं असेल इथे स्मार्ट सिटी मला एक स्मार्ट सिटीचं काम दाखव या सत्तावीस गावामध्ये एक स्मार्ट सिटीचं काम दाखवा बरं त्यावेळेस जे तुम्ही सांगितलं की बी के सीच्या धर्तीवर आपण एक तर योजना राबवू बरोबर आहे योजना राबवली का नाही राबवली मग काही बिल्डरांच्या आग्रहस्थ किंवा त्यांना खुश करण्यासाठी जर असं काही शासन करत असेल तर हे चुकीचं धोरण आहे आणि म्हणून असं काय नाही आम्ही सगळे एकत्र आहोत ते याच्यासाठी आहोत सर्वपक्षीय मंडळी ते याच्यासाठी आहोत की सगळा न्याय हक्क जो आहे सगळ्या गावातील नागरिकांना तर या उद्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल लायकन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय हो। आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी यासू तोपर्यंत धन्यवाद